हमाम में सब नंगे होते हैं सुरेश अण्णा. त्यामुळं जे काही तुम्ही करता आहात हे त्या पीडित कुटुंबाला न्याय देण्यापेक्षा तुम्ही तुमचं स्वार्थी राजकारण करतात का? एकाच व्यक्तीचं राजकारण संपवण्याची सुपारी सुरेश धस यांना कुणी दिली, त्यांनी का घेतली?
राष्ट्रवादीचे आमदार amol mitkari यांनी थेट भाजप आमदार सुरेश धस यांच्यावर आरोप केलेत. मस्साजोग प्रकरणानंतर बीडमध्ये राजकीय संघर्ष पाहायला मिळतोय. सरपंच हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं जात आहे. त्यावरूनच सुरेश धस वारंवार कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करतायत. वेगवेगळ्या गोष्टी समोर आणल्या जात आहेत. त्यावरच अमोल मिटकरींनी सुरेश धसांनी सुपारी घेतल्याचा आरोप केलाय.
गेल्या काही दिवसांपासून सातत्याने महाराष्ट्राचे नामदार श्री धनंजय मुंडे साहेबांना टार्गेट करण्याचं काम पद्धतशीरपणे बीड जिल्ह्यातील काही राजकीय लोक करत असल्याचं दिसून येते. अमोल दुबे प्रकरणात जे तोंडघशी पडलेत ते सुरेश धस आज महायुतीचे आमदार आहेत. मात्र आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही आणि दोघाही बहीण भावांना मंत्रिपद मिळालं. पंकजाताई आणि धनंजय मुंडे साहेब एकत्र आल्याचा पोटशूळ त्याच्या पोटात उठताना दिसतोय. आमचं म्हणणं आहे स्पष्टपणे, मस्साजोग प्रकरणामध्ये सरपंच संतोषराव देशमुख यांची ज्या क्रूर पद्धतीने हत्या केली गेली ती निंदनीय आहे. त्याचं कोणी समर्थन करू शकत नाही. जो कोणी दोषी असेल त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे, त्याला फासावर दिल्या गेलं पाहिजे. या भूमिकेचं सुरुवातपासून आम्ही स्वागत करतो आहोत आणि तीच भूमिका आदरणीय मुंडे साहेबांनी मांडली. मात्र या माध्यमातून जाणीवपूर्वक त्यांना टार्गेट करून मला मंत्रिमंडळात स्थान भेटलं नाही या असूयेपोटी सुरेश धस जे राजकारण करतायत ते मला असं वाटतं कुठतरी थांबलं पाहिजे. त्यांच्यासारख्या मोठ्या नेत्याला हे शोभत नाही. महायुतीचे ते घटक आहेत आणि याहीपेक्षा एक सामाजिक कार्यकर्ते ज्या कालपासून पुढे आले आहेत, काल खासदार संजय राऊतांना पुढे आणले गेलंय, म्हणजे सर्व एकत्र येऊन संदीप क्षीरसागरबद्दल बोलण्यासारखं काही वेगळं नाही. जो स्वतःच्या वडिलांना इतक्या मोठ्या पद्धतीने जी व्यक्ती इज्जत देऊ शकते ती बाहेरच्यांबद्दल कशी असू शकते यात काही दुसरं सांगण्याची गरज नाही. मात्र जाणीवपूर्वक एकाच व्यक्तीचं राजकारण संपवण्याची सुपारी सुरेश धस यांना कुणी दिली, त्यांनी का घेतली, याचं स्पष्टीकरण एकदा महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे. आणि मस्साजोग प्रकरण वळतं करायला, डायव्हर्ट करायला आणि आपली मागचे काळे कारनामे लपवायला सर्वांनी एकत्र मिळून काही वेगळं राजकारण सुरू केलंय का हे सुद्धा तपासलं पाहिजे. हमाम में सब नंगे होते हैं सुरेश अण्णा. त्यामुळं जे काही तुम्ही करता आहात हे त्या पीडित कुटुंबाला न्याय देण्यापेक्षा तुम्ही तुमचं स्वार्थी राजकारण करतात का हे बीडच्या जनतेला आणि सोबतच महाराष्ट्राला कळून चुकलंय.
तर अमोल मिटकरींनी काळ्या कारनाम्यांचा उल्लेख करत धस यांच्यावर निशाणा साधलाय. अमोल मिटकरींच्या आरोपांवर सुरेश धस यांच्याकडूनही धमकीवजा इशारा दिला गेलाय. तू कोणाच्याही नादी लाग, पण माझ्या नादी लागू नको, तुला महागात पडेल, तुझं अवघड होईल, आगीच्या घरात तेल ओतायला येऊ नको, असं प्रत्युत्तर suresh dhas यांनी अमोल मिटकरींना दिलाय. त्यामुळेच आता बीडमध्ये मित्रपक्षात संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. बीडमध्ये धनंजय मुंडेंना घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यातूनच आता राजकीय टोलेबाजी देखील सुरू झाली. धस धनंजय मुंडेंच्या गोष्टी काढतायत, तर आता amol mitkari यांनी धसांच्या कारनाम्यांचा उल्लेख केल्याने suresh dhas यांचे कारनामे नक्की काय आहेत याची देखील चर्चा रंगली आहे. एकूणच बीडमध्ये सुरू असलेला राजकीय संघर्ष आणि त्यानंतर मित्रपक्षातच रंगलेला हा वाद याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.